एक आ गए हम.
हो.
कसं आहे लोक?
कसलं काय भयानक.
पुढं पुढं पुढं.
पुढचे काढा, आतले कवा काढता येईल, बाहेरचं दिसलं पाहिजे.
कोण गेले सोबत ते मेळ लागला पाहिजे ना. हे माणूस होते, ह्यांच्यासोबत मी गेलतो.
हो.
नेमकं तुम्ही गेले कोणाला घेऊन हे मेळ लागला पाहिजे. काय बोलत आहे?
नाही पण खतरनाकच आहे बरं कोकण.
नंबर एक एरिया. हे पूर्ण अशी रस्त्याच्या बाजूने अशी झाड
आता मी पुरी शूटिंग करणार आहे घाटाची सगळ्या बंद्या आणि टाकून देणार आहे.
काय अडचण नाही. आमचं सगळे तुम्हाला अनुमोदन आहे त्याला. होय, काही करा तुम्ही.
लगे ग्रँटेड.
युट्यूबला टाकून देणार मी. काय नाव आहे घाटाचं?
आंबोली.
गोव्याचा आंबोली घाट चढताना.
महाराष्ट्राचा आहे आपल्या.
महाराष्ट्राचा आहे का? संपली बाउंड्री त्याची, ते चेक पोस्ट ना.
मागे संपले. गोवा आहेच किती?
58 किलोमीटर पॉईंट बसून फक्त आपण येत नाही.
संभाजीनगरची गाडी बघा.
डेपोवर असतात महाराष्ट्रात आपल्या डेपो तीन नाही, आता चार का पाच आहे.
कॅमेरा स्टिक आणायला पाहिजे ती राव.
हं?
कॅमेरा स्टिक आणायला पाहिजे ती आमची.
होती का?
होती माझ्याकडे.
आणायची ना, फिरायला निघल्या.
लक्षात नाही आलं.
तुम्ही काय केलं, फिरायला म्हणजे लढायला निघले आणि तलवार घरी ठेवून आली.
तलवार घरी ठेवून.
फक्त ढाल आणली.
ढाल आणली.
होय.
आता पत्र ते तलवार तशीच कुठे लाडकी होती, त्याच्यामुळे तो गोळ झाला.
गोळ झाला.
सगळंच आहे पुढच्या वेळेस.
हं.
पुढचे ढाल.
ढाल तलवार दोन्ही आणले म्हणजे युद्ध जिंकलं.
रेकॉर्डिंग चालू आहे बरं का, जास्त काही सांगू नका याच्यामध्ये. युट्यूबला टाकणार आहे मी, रेकॉर्ड साऊंड चेंज करणार नाही.
गाणं टाकू द्या एखादं.
बॅकग्राऊंड म्युझिक टाकन नॉर्मल मध्ये, पण असं नॅचरलच चांगला वाटतो आवाज. उई.
काय झालं?
मोबाईलमध्ये दिसायला गाडी आली.
जवळ दिसली गाडी.
ती जवळ दिसली नाही तर मी म्हणलं इथं कुठं आली गाडी ती.
इथं मजा येते हिवाळ्यात दोही पडावा मग ड्रायव्हर कळतो कसं आहे ती.
हिवाळ्यात का?
हा,
धोक्यात.
धुक्यात हा.
धोक्यात. हे काड्या गाड्यावाल्याला सगळ्या पिवळ्या लाईटी ती सरळ निघून जाते.
पांढऱ्या लाईटीवर काहीच दिसत नाही.
काहीच दिसत नाही.
हा.
धोक्यात दिसतं ते दिसत, रस्ताच नाही दिसत, फक्त पिवळ्या लाईटीवर दिसतंय ते.
ती काळी गाडी मागायचं का आपल्या अजून? रिलॅक्स येत काय ती जरा?
एक गाडी गेली वाटतं ना पुढं.
आपणच पुढे येते ते बसले.
नाही, सचिन त्यांची पुढे.
ते पुढे जाऊन थांबलात काय कोल्हापूरला?
पुढे थांबलं.
नाही नाही, हे महाग बसले आप्पासाहेब.
पुढे जात नाही ते, पुढं घाटात बसले. हा.
तिथं कुठतरी बसले असते आता.
नाही नाही, पुढंच येतात. वाटत आपल्या कुठं थांबले नाही ना.
आता पुढे घाटात गेला ते आपण ते मागच्या थांबलो
ते ते आंबोली, हा, ते आंबोलीच्या त्या घाटात तिथं पॉईंटला थांबले.
तिथं वरी.
हा, तिथं हॉटेल आहे ना एक.
नाही ना, वरल्या कडेला थांबले.
हा ना, वरच्या. रस्ता बनल्यामुळे तरी काही नाही वाटत, पण पुन्हा ही पुन्हा खड्डे.
इकडे नेक्सॉन गाड्या लई दिसत पण इकडे.
किंमत कमी आहे. टाटावाल्याचं लोन लय फास्ट उपलब्ध आहे.
असं आहे का?
हा, लाख रुपये घेऊन गेला की जा म्हणते बसूनच गाडी.
असं आहे.
हा ना, कागद एवढी.
सिबिल स्कोअर फक्त चांगला पाहिजे.
हा. पुन्हा पुन्हा ते त्या फोन पेवरच वाटून मोबाईल सारखं लोन पे काय नाही का?
लोन पे फोन.
हो, लोन पे फोन तसलं फोन आहे.
नाही हो, फोन पे लोन.
हा, तेच phone pay loan, phone loan pay phone, दोन्ही एकच होतं ना.
दोन्ही भेटते की लोन पे फोन भेटते की.
अहो, त्याच्यामुळं ज्याची लायकी नाही त्याच्यापाशी बी 30-30 हजार रुपयाचे मोबाईल येतो.
मोबाईलची व्हॅल्यू कमी झाली.
तिथं काय म्हणजे चला 1000 एक रुपये महिना भरून.
जे स्टेटस होतं ना, ती स्टेटस घटलं.
हो.
आणि पुन्हा 0% व्याज दर पुन्हा.
नाही ना, पहिलं बघा ना, गाडी घ्यायची म्हणलं तुम्हाला डाऊन पेमेंट जवळजवळ अर्ध भरावं लागायचे, 40% पर्यंत जायचे.
हो.
आता शोरूमला चौकशी करायला गेला तरी शोरूमवाला सोडितच नाही.
लगेच बसा म्हणतोय तिथंच घ्या द्या आधार कार्ड पॅन कार्ड.
सोडितच नाही, कारण हे फायनान्सर एवढे बसलेले असते तिथं.
अहो, ट्रॅक्टर गेलतो, पैसे नसून द्या, तुम्ही घेऊन जा.
गाडी तिथं. हो.
<laughs> द्या आणून पुन्हा. इतकं फिरवायचं.
थोडंफार ध्यान घेऊन जा.
हम्म.
लाख रुपये भरा हा.
लाख रुपये भरा, 1,40,000 भरा, घेऊन जा.
बाकी 9 लाख लोन मारू.
हम्म.
लय पैसा राहतो ना, एका एकाचं 3-3 एकर केली तरी ट्रॅक्टर भेटणार नाही 5 लाखाचं.
ट्रॅक्टर कमी आहेत का बाबा आता गावावर ट्रॅक्टर पण
नाही नाही, फायनान्सचा हिशेब शेवटपर्यंत कोणी करीत नाही ना.
कळतच नाही त्यांना.
हं. तुम्ही पुन्हा पैसे आलं पुन्हा बँक देत नाही.
बँकेचं लोन घ्यायला परवडते त्यापेक्षा.
बँक देत नाही ना.
बँक देत नाही.
किती स्कोअर चांगला असला तरी बँक
हम्म.
बँक देतच नाही.
तुम्हाला गेल्या गेल्या देतच नाही ना.
नाही नाही, 5-6
हो.
ते 6 महिने वर्ष ताणी तीच ना, तोवर माणसाचा मूड जातोय.
महिने दोन
हो.
काय ना सोना काय म्हणतो लगेच घेऊन टाका बरं.
लगेच देते ना.
आणि पुन्हा फायनान्स तुमच्याकडे पैसे आलं जरी भरायला गेला तरी तो पैसे घेत नाही, चलून द्या म्हणतो असंच.
घेत गाड्या उडून पुन्हा सगळीकडून नफा मार देते.
हो.
हे झाड छाटाय पाहिजे त्यांनी बाजूचे.
कशाला?
हा, खालचं दिसतं ना मग.
अरे मग गाडी जात नाही ना, अडकत नाही त्याला, नाही तर सापडी बातच नाही ना.
असं आहे का काही?
वरी अडकतात ना.
खाली गेले तर हाडूक दिसायचं नाही. होय, तळाला गेल्या.
मग या झाडामुळे गाड्या खाली जात नाहीत ना.
हा.
फक्त त्या काही ठिकाणीच हे नाही तर सहसा ह्या घाटात पण ऍक्सिडेंटचं प्रमाण लय कमी आहे. ताम्हिणी घाटात जास्त आहे.
हम्म.
निसरडा थोडा रस्ता बारीक आहे.
हम्म.
आले तुम्ही बी.
हम्म?
त्या पोराला म्हणा, आले तुम्ही मुत्ताना. युट्यूबला बघा. कुठं मुतत असते का मग त्यासाठी? आता अर्धा झाला असेल घाट आपला.
अर्धा झाला. अर्धा झाला. आंबोली धबधबा.
लईच पाणी असते ह्या धबधब्याला.
तिथं ना ते पुढे.
हा ना मग उजव्या हाताला पुढे गेलो.
हम्म.
पातळ गळत ना.
मग काय ते स्टिक असल्यावर नाही कळत.
काठी द्यायची का गाणी मोडून
ठीक.
हा राव, वाळलंय झाड, वाळलंय झाड, याची काठी जमली.
मोबाईल माझा
मोबाईलच्या ते चार्जर मध्ये खूप सायची आडवी
आणि बाहेर काढायचा.
आणि बाहेर काढायचा.
आणि मध्ये ही सनरूप असतं, तो उभा राहून जमलं असतं.
हा,
शिंदे साहेबांनी काढले होतं सनरूप.
कसलं खोल राव हे.
हो.
नुसते झाड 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 झाड, जंगल.
हो.
आपल्याकडले पारधे आणून सोडावं लागते तिकडे चोऱ्या करायला.
चोराला काय इकडे? हा,
फणस
गाड्याच काय ते लुटायचे
फणस, केळ आणि आंबे. आणि लय झालं तर दारू पेत बसतील पुन्हा तिकडे जाऊन.
सगळंच घटत पण दारू पीत वाटल्या
सगळंच घडत दारूच्या बाटल्या.
पेल्या बरं होते ना.
हा, पिल्यावर बरं ते.
येत आहे, पण भविष्यात पिढ्याने पिढ्या हे जर असेच रस्ते ठेवले तरच ह्या घाटाचं महत्व आणि निसर्ग.
हा हा हा.
हायवे झाला, बोगदे केले, काय कुठले कुठं मिळ नाही.
महत्व संपत त्याचं.
महत्व संपत.
महत्व संपत आहे आणि हानी किती आहे, किती झाडं तोडते तिथं.
निसर्गाची हानी किती आहे बघा ना.
हम्म.
आता सध्याची कंडिशन, निसर्ग किती भारी वाटतो आपल्याला.
हो
ते झाडामुळे दिसत नाही म्हणून तर सांगा, नाही तर पलीकडच्या साईडचं खरंच घ्यायसारखं आहे.
हो.
पलीकडच्या साईडला.
मला घाट संपत आहे अजून तसं पण हो, बरंच वर आलो तो.
काय त्याला गाडी थोडी बाजूला बघून आतमध्ये जाऊन बघायचं ह्यात आला तर.
नाही नाही, वर इथं हे आहे ना, पॉईंट आहे ना बारल्या खडाला गेल्यावर.
तिथं पॉईंट आहे ना, पॉईंटला थांबू आपण तिथं. हा.
तिथून म्हणलं
ते माकडापाशी.
माकड नेते बरं खाजला मोबाईल
हो.
हो हो. देत देत नाही पुन्हा.
पॅक धरून काढा.
नाही नाही, मी काय चला काढतोय आहे का
नेते नाही ते शेव मागच्या वेळेस काय झालं त्याने
बिस्किटच्या पुढे काय आपण माकाच्या कमी.
मग काय काय
हो हो. फिसकत होतं ना ते.
हा लगेच दुसरं आलं त्याला धरून.
देत नाही म्हणून त्या पुढे झोपडी घालायचं.
हा गवची लगेच ते खाली वर खाली हे करून द्यायचं.
काय वाजतं?
मोबाईल?
कोणाला?
पण आता नाही उचलत मी चालू मध्ये, सगळे रेकॉर्डिंगचा पचका होऊन जाईल.
हो
घाई नाही, चिंता नाही. चिंता कशी नाही.
हो हो.
इकडं सगळे लोक हेल्मेटच घालतात पण बरं का.
हो, हेल्मेट सक्ती.
एकाला दुसरं दिसतंय बघ हेल्मेट पण.
सक्ती ते.
आपल्या इकडे देवाकडून की जीवदान मागून अमृत पिऊन आलेले.
हो हो.
आपले लोक अमर आहेत हा.
आम्हाला त्यांना काय होतं?
हो का, पाला पाचोळा गोळा करून नाही काय नाही, साफसफाई चालू आहे रस्ते. त्याला पाणी प्यायचं, पाणी आहे का?
कुठंच नाही.
नाही, याला बाटलीच नाही आपल्याकडे गाडीत, आपण पाण्याच्या बाटल्याच घेतल्या नाही.
दारू आहे बाबा, प्यायची का?
त्याला तहान लागली असेल ना, पाणी बाटली विचारत होता ती. हम्म.
लयच बॅग काय झालंय?
काम चालू आहे.
नाही, रस्त्याचं काम.
काम चालू आहे ना रस्त्याचं.
गाड्या लयच एका मागे एक.
तिकून थांबून धरले असते काही.
कसं त्या बिचाऱ्यानं आपल्यालाच विचारलं, हो पाणी नाही आपल्याकडे तर.
आपल्याला विचारलं म्हणजे ते फोर व्हीलरवालाच विचारणार ना, ट्रकवाला कशाला बाटल्या संगत ठेवेल?
तसं आहे, पण माणसं बी देत नाही तो. हे का आपल्याकडे नाही, हे का आपल्याकडे नाही म्हणून सांगा बरं का, असतं तर दिलं असतं आपण त्याला.
घाटात कोणत्या गाड्या थांबताय का काय? गाडी थांबायला परवडत नाही ना मोसम मध्ये.
हा, तसं आहे, मोसम कुठं.
आणि त्यांच्याकडे कामगाराकडे असं ना, ते कामालाच आहे ना ते.
कामाला कामाला.
त्यांच्याकडे पाणी नसतं काय?
बाटली म्हणजे गार पाणी तेवढं. संपला का घाट? नाही.
नाही नाही, अजून ते धबधबा यायचा आहे.
आता तर खरा घाट राहिलाय.
घाट वरच्या पॉईंटला आता.
आंबोली घाट. 15 मिनिटापासून चालतोय आपण सलग, पण घाट काय संपला नाही.
हम्म.
हे लागलं माकड स्पॉट.
हा हो.
मंकी स्पॉट आला.
आता कोल्हापूर जवळ आलो. कोण कुठे गेलाय? कोण कोण? तो बघतो कुठे ते काय नाही. आमच्याकडे कोकणामध्ये.
नेव्ही.
आलो आता कोल्हापूर. हा का? हा, निघलो आता, येतो एक रात्रीपर्यंत. हो. गाडी.
काजूला काजू लागायला कशी काय दिसत.
हा.
काय काय काजूच्या झाडाला काजू दिसणार हे दिसत नाही आंब्याचं
रात्री
काजूचे झाडच मला कळालं नाही आणि हे काजूच आहे का?
हो का हे? हा.
फणसाचं आहे हो?
नाही नाही बघतो.
नाही, रात्री
आंब्याचा आणि काजूचा सीझन संगच असतो.
यांच्यात लावलंय की.
नाही, काजू फुलंच आहे सध्या, फुलं आहेत काजू.
नाही नाही, आंब्याबरोबर.
यांच्या घरी आहे की काजूचे झाड?
हा.
आंब्याबरोबरच येते.
किती लागलेत फुलं?
फुलं लय मोठी लागली त्याला.
कसं आहे का?
हा, फुलं भरपूर लागली, पण अजून काजू नाही हे झाले.
10-20 किलो काजू विकतील काय?
नाही नाही, बारीक झाड आहेत बाकी इतकं.
हा.
त्याला किती येणार आहे?
विकत आणले परवडतील मग.
एखादा जरी आला तरी वाटायचं आपल्या झाडाला येते.
हा.
हा.
गॅरंटी ठेवायला परवडते.
50 एक काजू लागते ना त्याला, 50 एक बघा, जास्त नाही.
असं आहे का?
पण भरपूर झाले की तरी 50 काजू म्हणतात तरी.
गेल्या वर्षी त्याला 10-15 आलते, या वर्षी सगळे ह्याला आला.
खायला चांगला होता का?
हा.
एवढी झंझट करून तर विकत आणायला परवडते माझं.
हा, मग काय नाही, त्याला भाजान मग टरफल काढान.
लय कुठं नाही त्याला.
हा.
सहजासहजी घ्यायचं पीक नाही.
हा.
एक एक शौक म्हणून दारात लावलेलं चांगलं.
10-5 किलो आले तर
हा, फक्त आपल्याकडे हाय वा.
काजू आहे.
हा.
एक एक जरा लेकरावर जरा खाये.
त्याची सावली पण छान आहे बरं का, बाकीच्या सारखी नाही, मस्त सावली. डेरेदार झाड पण ते.
हा.
अंजीर का ना?
हा.
अंजीर.
अंजीर आहे ना, अंजीरचं झाड आहे. आमच्या घरी ना सगळे जवळपास 50 वेगळ्या वेगळ्या जातीचे झाड आहे सगळे.
असं आहे का?
असे लाईन हे केली.
शेतात.
10 फुटाव. हा, त्या ड्रीप बोरवर त्या ड्रीप टाकले.
भारी काम केलं हो.
म्हणजे 27 वेगवेगळ्या जातीचे आहेत, पण 50 झाड आहे समजा, काही काही डबल डबल आहेत ना.
हां हां हां. छान मेंटेन केलंय मग तुम्ही.
हा.
नाही, निसर्गाची आवड असावंच लागते हो.
नाही, हिरवळ पाहिजेच.
पाहिजे पाहिजे.
आयुष्यामध्ये कसं काय शिवाभाऊ?
आणि ते सगळं प्रत्येक वेळेस गेलं ना, नवीन वाटलं की आणायचं झाड.
नाही नाही, बरोबर आहे.
कुठं गेलं समजा आपण एका नर्सरीत, नर्सरीत गेलं की आणायचं.
ते का आता मी त्याच्यामुळेच काजू, आता बरं झालं मला कळालं काजूचं बीडला भेटतं म्हणून झाड.
हा
नर्सरीत कुठले बी झाड यायला लागले तुला कशाची.
हा.
वा ह्याला नाही वा, आपण गेलतो त्या दोन्ही नर्सरीला नव्हते काजूचं झाड.
आपण फुलांच्या गेलतो, डेकोरेशनची नर्सरी होती ती.
आपल्या बीडला कोणत्या नर्सरीत भेटते काजूचं झाड?
महबूब नर्सरी जावा की.
ते इकडे घुगे आहे का नगर रोडला घुगे नर्सरी, तिथे भेटते बघा तुम्हाला काय पाहिजे.
हा.
चौरा फाटा.
चराठा फाट्याला बघा, हे अशी काढायला लागते शूटिंग.
आलत.
गाडीवाल्याने स्पीडमध्ये ब्रेक
राप कोणी खाली
<laughs>
मोबाईल बिनतो बी.
धोकादायक आहे ना ते.
लय धोकादायक आहे.
मग काय तर.
पण ड्रायव्हर जाणून बुजून करीत नाही, अचानक नाही लक्षात आलं.
हा.
तुम्ही पूर्ण गाडी जर वळवली आणि तिथून पुढे ब्रेक मारलं की आतला माणूस कलतो म्हणजे कलतो.
मग काय तर.
आता थोडं खालचं उघडं होतंय टक्कन, ते लगेच झाकून जाते. हो का, किती जागी कुठे?
धबधबा आंबोलीचा.
नाही नाही, पुढे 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 तिथं आहे पण.
गेला मागे. इथं बी आहे ना त्याच्या नावावर. पुढं एक मोठा आहे.
किती खोल आहे,
हम्म.
भयानक खोल आहे, भयानक खोल.
इथं माणसं म्हणत असतात ना, किती समुद्रात काही झालं तर वर टेकाडा आणणार, आपल्यापर्यंत पाणी येत नाही. <laughs> होय, समुद्राचं.
हो,
किती समुद्र आला तरी.
हा.
किती आला तरी.
हा बा, इकडं बघा आता दिसते.
नाही ना, हे लगेच झाड येते अजून. हे टमराळ कशाला आलं काय की मधी?
हो ना. ते ओव्हरटेक समोर अचानक वाहन आहे, ते ओव्हरटेक करायला जमा ना मग.
नाही ना, रस्ता बी ही आहे, बारीक आहे, गोलाया जागीचे आहेत.
कंजेस्टेड. हा.
रुको रुको बोल रहा है, रुको. ते धबधब्याचं पॉइंट आहे.
माग गौर थांबा म्हणा बाबा.
हे स्टॉल जे आहे ते शिवाय पावसाळ्यामध्ये इथं लोक थांबत असते ना.
हा.
लय एवढे हे आहे ना पर्यटन क्षेत्र हे.
हो.
खास भिजण्यासाठी येतात लोक.
हो.
असं ना, हे स्टॉल दिसत ते मला त्यासाठीच आवडते ते.
त्यासाठीच.
कधी संपतो घाट?
आला आला, संपत आला, संपत आला. आता हे इथं धबधब्याचा पॉईंट आहे.
फक्त 10 मिनिटं 10. हा.
इथं धबधब्याचा पॉईंट आहे आता.
वन वे गाव विभाग सावंतवाडी.
हा बघा हे, हा बघा इथे हे धबधब्याचा point.
In about 10 kilometers, turn left towards Ajara.
Main point,
इथं इथं लोक थांबते
main point आहे हा.
हो.
भुट्ट खायला.
वाटलंय.
थांबायचं का आपल्या इथं?
नाही नाही, चला.
आता इथं काय कोण आपल्या गाड्या बी बघा.
नाही नाही, आपली गाडी काय हे कार्यकर्ते कुठे आहेत?
पुढं पुढं गेले ते.
सगळे कुठं पुढे गेले.
पुढे गेले, पुढे.
एक गाडी मागे ना फक्त.
एक गाडी मागे त्याच्यानंतर आपल्या पुढंच आहे, चिटकून चिटकून पुढे होते. हा, ते दिसली ते.
आपण मागच्या थांबलो होतो का शिवाय?
हा, मागं इथं थांबलो होतो.
एक गाडी फक्त माग, आपण ती फणस घेताना मागची मागच राहिली.
हा,
तीन चार गाड्यात घ्या आपल्या.
चार आहेत ना. पुढं दोन, पुढं दोन.
काळी गाडी, काळी गाडी तर पाठीमागाची हो.
पुढं दोन, मागे एक.
काळी पुढे गेली ना आपल्या, आपण फणस घेताना.
हा.
गेली काय?
हा,
काळी पुढे गेली. पुढं दोन आहेत आपल्या.
आणि माग क्रेट आपल्या चिटकूनच आहे.
ते आपले परळीवाल्याचे.
हा.
त्याला कोल्हापूर किती वेळ थांबायचं त्याला?
आपण निघू पुढं.
किती वेळ आपलं दर्शन घेतलं की निघायचं टाइम.
हम्म.
नाही नाही, आता आपल्याला निघायचं पण सगळ्यासोबत जावं लागेल ना. काय म्हणणं त्याचा कळवा, ते मेळ जमून सगळं करावं लागेल होय.
बघू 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 बघू, चला, काय टेन्शन घेऊ नका.
करू करू, काय ना काय करू.
हा, जेवायला एकदा थांबलं ना ना मग नियोजन तिथं पुन्हा काय करायचं कोणाला बघायचं. कोणाची काय इच्छा आहे का, आहे की नाही?
जेवायला जरा होय, जेवायला आपलं जरा शुद्ध शाकाहारी हॉटेलच बघा.
हा, शुद्ध शाकाहारी म्हणलं आपल्या पुढं आपण जेवलो तिथं जेवू मग.
हा मग तिथंच जेव काय त्याला.
हा हा, मागच्या नाही नाही, त्या
कुठं तेरखेड्याला? हा.
ते गणेश
मंगळवेढ्याच्या अलीकडंच आहे कुठं. कोणतं हॉटेल होतं ते?
त्याच्या इचलकरंजीच्या पुढे गेला.
त्या हायवेला
मग तिथं दोन्ही पण आहे पण चांगले आहे.
हा, तिथं थांबू.
तिथं थांबू मग.
मिरजच्या पुढे गेला महाराजा बी चांगलं आहे.
नाही, मिरजच्या अलीकडं,
मिराच्या पहिले.
पण नाही नाही, महाराजा मधून जावं लागतं.
अलीकडं मिरजच्या अलीकडे जेवलोच ना आपण.
बापू? हा, नाही, मिरजच्या पुढं.
पुढे जेवलो आपण.
हा, मग तुम्ही जेवले, आम्ही इकडेच जेवलो.
तुम्ही अलीकडे जेवला होता ते. तुम्ही कोल्हापूरला जेवलात.
आम्ही कोल्हापूरला. ते काय सगळं फेल झालं आमचं ते.
तेच म्हणलं ना मग.
मिरजला घुसवायचं काय जुन्या रस्त्याने यांना मग?
हा?
जायचं रेल्वे पटरी बघायला.
नाही, बायपास नाही चाललं.
मिरजला म्हणा.
हा, ते हे करायला पुलाला, पुलापाशी काय नाही.
म्हणून मला रेल्वे पटरी दाखवायला द्यायचं काय काठीला?
हो, गाडीसारखं काय माहिती.
जाता जाता उतारा.
थोडा उतारा.
मिरजचा पूल.
गोव्याचा उतारा मिरजला गेला निघतो.
हा, पुलावच असतं सगळा कार्यक्रम ते.
खलास.
हा.
तितकं पैसे खर्चाची गरज लागत नाही.
200-400 रुपयात खुश.
हा.
500 500 500 करायचे.
नंबर एक मॉडेल पुन्हा.
हे नंबर एक असतं काय तिथं?
अशा प्रकारे आंबोली घाट समाप्त.
हे मंदिर आहे हे.
किती मिनिटं चालली शूटिंग?